हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज मुलांची शाळा जी होती ती खूप लवकर होती, त्यामुळे मुलांना लवकर आवरून दिलेलं आहे आणि सर्वांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, कपडे धुवायला पडलेले आहेत भरपूर. पण म्हटलं चला, खूप दिवस झालं देवाची क्लिनिंग केलेली नाही आहे, तर त्यासाठी पहिली ती उरकून घ्यावी, भले का किती का वेळ लागेना, पण हे काम खूप मोठं आहे आणि हे रोज रोज आपण करत नाही. 4-8 दिवसाला, 15 दिवसाला, महिन्याला जसा वेळ भेटेल तशी ही डीप क्लिनिंग आपली होत असते. तर जे तोरण लावलेलं होतं मी देवघराला, ते सुद्धा खूप काळं झालं होतं. दिसत जरी नसलं ना तरी पण आपण ज्यावेळेस लक्ष देऊन बघतो किंवा क्लिनिंग करायला घेतो त्यावेळेस सर्व धूळ वगैरे निघते. तर मी अगोदर सर्व वस्तू ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत, देव वगैरे आणि जे पण देवाऱ्यातले सर्व लहान मोठे छोटे वस्त्र माळी सर्व काढून घेतलेलं आहे आणि आज सर्वांची क्लिनिंग मी करण्यासाठी घेतलेली आहे. तर असं फोटो वगैरे जे आहेत ते मोठे मोठे अगोदर काढून घेतले आणि बाहेरून देवारा जो आहे तो झटकून घेतलेला आहे, की जसे की थोडेफार जाळे वगैरे पडतात आणि वरती पण कितीही नाही म्हटलं तरी पण धूळ ही असतेच. एक 4 दिवस तुम्ही स्वच्छ नका करू, बघा तुम्ही असं बोट फिरवून बघा, लगेच धूळ निघते. तर तसं इथं धूळ निघलेली आहे. तर असं मी अगोदर कोरड्या फडक्यानं काय केलेलं आहे, हात मारून घेतलेला आहे, म्हणजे की जी पण कोरडी धूळ आहे ना ती निघून जाते. आणि ह्याच्यामध्ये पण थोडीशी धूळ, एखादं फूल आणि ओटी जे थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत परडीमध्ये ते सर्व वगैरे मी काय केलं, पक्ष्यांसाठी टाकून दिले. नवीन तांदूळ त्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि परडी वगैरे सर्व व्यवस्थित म्हणजे झटकून त्यामध्ये नवीन पेपर वगैरे पीस वगैरे खालती टाकून ठेवून दिलेले आहेत. असो, ते झालं की लगेच मी काय केलेलं आहे, देवघर जे आहे ते पुसण्यासाठी घेतलेलं आहे. पण त्या अगोदर मला दिसल्या सर्व देवांच्या ज्या माळे आहेत, हार आहेत ते दिसले. छोटे छोटे हार आहेत ना, त्यांची फिनिशिंग आपण जास्त नेहमी नेहमी धुत राहिलो की निघून जाते. तर असं मी काय केलेले आहे, जे पण शॅम्पूचं पाणी मी केलेलं होतं आपलं फर्निचर क्लिनिंगसाठी, म्हणजे जे पण आपलं देवघर आहे त्याच्यासाठी, तर त्यामध्येच मी काय केलेलं आहे, जी पण आपली कमळगट्ट्याची माळ आहे आणि देवांचे छोटे छोटे वस्त्र आहेत ते मी यामध्ये क्लीन करून घेतलेले आहेत. सर्व जी छोटे छोटे वस्त्र आहेत ना ते क्लीन केलेले आहेत. त्याचबरोबर आपले एक पाट मी काय केलेलं आहे, घटाच्या आपण जो रेग्युलर घट मांडतो ना त्याच्या खाली ठेवलेला आहे. एक जो आहे तो स्वामींच्या खाली ठेवलेला आहे आणि एक जो आहे ती आपली रेग्युलर निरंजन आहे ना त्या खाली ठेवलेला आहे. तर हे तेलांचे हात वगैरे लागून हे दोन्ही पण पाट खराब झालेले आहेत. स्वामींच्या खालचा मात्र एवढी छान जशाची तशी फिनिशिंग त्याला आहे आणि तो छान राहिलेला आहे. तर असो ते पाटसुद्धा मी स्वच्छ करून घेतले आणि मेन जी मोठे मोठे देवाचे आसन आहेत ते पण स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर अगोदर एक हे जी मोठं आहे ते घेतलेलं आहे आणि नंतर दुसरं जे आहे चॉकलेटी कलरचं ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर डस्टर वगैरे सर्व म्हणजे सर्वच कपडे जे आहेत ना ते क्लीन करून घेतलेले आहेत. आणि जेवढे अगोदर जवळ होते तेवढे क्लीन केले. त्यानंतर राहिलेलं आहे हे तोरण. तर हे तोरण आहे ना ते निरमाच्या पाण्यात मी भिजत घातलेलं होतं आणि त्याला व्यवस्थित असं एकदम म्हणजे प्रत्येक फूल कसं असतं ना दोन्ही साईडनं जे सोडलेले होते ना ते खूप काळे झालेले नव्हते, पण जे देवाऱ्याच्या मध्ये कमानी साईडचे जे सोडलेले होते ना त्याला अगरबत्तीचा धूर आणि दिव्याची जी पण झळ आहे ना, धूप दीप अगरबत्ती ह्या तिन्हींचंही लागून आणि थोडीशी बाहेरून पण जी हवा येते ना त्याचं पण त्यावरती धूळ बसते, म्हणजे खिडकीच्या आपल्या जवळच देवघर आहे त्यामुळे. तर ह्या सगळ्यांची जी धूळ आहे ना त्या फक्त कमानीच्या साईडवर जास्त बसलेली होती. तर ते जी फुलं आहेत ना मी एक एक चोळून घेतलेले आहेत. तर ते चोळताना एवढे चप्पट झालेले आहेत पण बऱ्यापैकी ते निघलेले आहेत. उगं काहीतरी म्हणजे 1 रुपयामध्ये 4 आणे हिस्सा त्याचा नसेल निघाला, पण बाकी मात्र निघलेला आहे. एक 75%च्या वरती हे निघलेलं आहे. अगोदर सर्व मी निरमाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे आणि नंतर खळखळ पाण्यामध्ये एकदम छान असं म्हणजे जसं की वाहत्या पाण्यामध्ये आपण कपडे विसळतो ना त्या पद्धतीने विसळलेले आहेत. आणि हे छोटे कपडे आणि त्याचबरोबर अजून जे राहिलेले आहेत मोठे कपडे जे आसन आहे ते हे बघा, हे आसन एवढं सुंदर होतं ना, पण हे काय झालेलं आहे मध्ये मध्ये उंदरं झाले होते बघा घरामध्ये आमच्या. तर ते उंदराने जे पण देवघरातली एक पायरी आहे ना आपली, त्या पायरीच्या म्हणजे मध्ये घालतं माणूस दोन्ही साईडनं थोडंसं आतमध्ये घालतं ना, तो आतमध्ये घातलेला कपडा जो आहे ना ह्याने कुरतडलेला आहे. असो मी हे स्वच्छ करून घेतले, सर्व वस्त्र स्वच्छ झाले, तोरण क्लीन झालं. लगेच देव स्वच्छ करण्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडासा जो खायचा सोडा आहे ना तो घेतलेला आहे. त्यामध्ये छान असं आंबट झालेलं दही घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. आणि हे बघा हे कपडे जे आहेत ते मी वाळू घातलेले आहेत. आणि लगेच काय म्हटलं देव स्वच्छ करेपर्यंत इथं फोटोचा पाळा नको दिसायला, म्हणून फोटो पण लगेच पुसून घेतलेले आहेत आणि सर्व फोटो जे आहेत ते व्यवस्थित असे क्लीन करून घेतलेले आहेत. म्हणजे फोटो होतात आपले डेलीचे क्लीन होतात, पण देव्हाऱ्याकडे गेलं की प्रत्येक वस्तू क्लीन करून ठेवली तरच देवपूजा केल्यासारखी वाटते. आणि ती म्हणजे वस्त्र वगैरे तर आपल्याला डेली क्लीन करायची गरज नाही आहे, पण आरती पाट आणि आसन चेंज करणं, देवघरातल्या जो घटाचा तांब्या आहे तो स्वच्छ करणं, तो मात्र स्वच्छ असायलाच हवा आणि ते केलं तरच पूजा केल्यासारखी वाटते. तर असो मी काय केलेलं आहे, देव धुवून बरोबर मला वाटतं 1-1.5 महिना तरी झाला असेल, म्हणून मी काय केलेलं आहे, देव जे आहेत ते मस्त असे अगोदर काय केलेले आहेत, जसे आपण कपडे भिजू घालतो ना त्या पद्धतीनं भिजू नाही घातलेले आहेत, पण मस्त चोळून घेतलेले आहेत आणि लगेच धुवून नाही काढलेले, चोळून चोळून तसेच ठेवून दिलेले आहेत. म्हणजे थोडासा त्यामध्ये जो आंबटपणा जो आहे ना त्यांना भिजल्याच्या नंतर एक छान निघतात. तर असो ते निघले, म्हणजे निघण्यासाठी मी व्यवस्थित छान ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे मी काय केलेले आहेत, एक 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 करून व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत आणि चोळून घेतल्या घेतल्या धुवून घेतलेले नाही आहेत. ह्यानं काय होतं माहिती आहे का, लिंबू जे आहे ना, लिंबू मात्र मी टाकलेलं नाही आहे, माझ्याकडे नव्हतं, पण असल्यावर मी आवर्जून घालते ह्याच्यामध्ये लिंबूसुद्धा आणि पिठी साखरसुद्धा घालते, पण मी आज नाही घातलेलं. आज फक्त काय केलेलं आहे, खायचा सोड्या आणि दही घातलेलं आहे बस. ह्या दोन्हीनंच मस्त असे ह्याच्यामध्ये तुम्ही बेसन पीठसुद्धा ॲड करू शकता. मी थोडंसं केलेलं आहे, नाही केलेलं, सॉरी नाही केलेलं, तर हे बेसन पीठसुद्धा तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. तर बस ह्यानं व्यवस्थित असे देव निघून जातात आपले आणि ह्यांना काय होतं, आपलं देवत्व जे आहे ना ते टिकून राहतं. कसं असतं ना, कुठलं लिक्विड वापरता तुम्ही, प्लस काय काय देवाला आजकाल कोणी काय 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 वापरतं, तर त्यांना काय होतं ना, एक देवत्व जे आहे ना ते टिकून राहत नाही बघा. त्यांना ज्याचा त्याचा भाव असतो, ज्याची त्याची श्रद्धा असते, असं काही कुणी म्हणल्यानं कुणी काही केल्यानं ते निघून जात नसतं. भाव तिथे देव हा सर्वांनाच असतो, पण एक शास्त्रीय पद्धत म्हटलं तर लिक्विड वगैरे देवाला नाही वापरायला पाहिजे, जास्त करून पितांबरी वगैरे आपण म्हणतो ना ते, किंवा लिक्विड वगैरे. तर असो जे पंचामृतापैकी देवाला चालतं तेच मी वापरलेलं आहे आणि ह्याच्यापैकी देवाचे मस्त क्लीन करून घेतलेले आहेत आणि नंतर स्वच्छ पाण्यात टाकलेले आहेत. देव जास्त खराब होतात ते आपली कुंकवाणी आणि अष्टगंध वगैरे जे आहे ते पण देवावरती जी पण डिझाईन असते ना, थोडीफार नक्षीकाम असतं त्यामध्ये ती जाऊन बसते, त्यामुळे देव जास्त खराब होतात. पण देवीला कुंकू आवर्जून लावलं पाहिजे. देवीला कुंकू लावले आपण पण कुंकू लावतो आणि त्यामध्ये काय होतं ना, एक छान प्रसन्नता येते आणि ते शोभून पण दिसतात. ज्याचा मान त्याला दिला ना ते शोभून दिसतात. जसे की पुरुष देवतेला आपण अष्टगंध लावतो किंवा चंदन लावतो आणि लक्ष्मी देवतेला, श्री देवतेला आपण हळद कुंकू लावल्यावरच ती शोभून दिसते. तर असं स्त्रीचं एक सौभाग्य, स्त्रीचं एक सुंदरता, एक अलंकार हे लाल रंगावरती जास्त अवलंबून आहे आणि ती लाल पिवळ्या रंगाने खूप छान दिसते. रांगोळीमध्ये सुद्धा तुम्ही बघा, लाल पिवळा कलर, हिरवा कलर खूप छान दिसतो आणि हे आपल्या सौभाग्याचे कलर आहेत. तर ते खूप उठून दिसतात, छान दिसतात आणि त्याच्या सौंदर्याला त्या कलरनं अजून भर पडते. त्यामुळे स्त्रियांच्या पूजेमध्ये, श्रीदेवतेच्या पूजेमध्ये हे कलर आवर्जून असावेत. वस्त्रात म्हणा आणि हळदी कुंकवात तर असतातच, त्याचबरोबर जे पण आपण श्रृंगार करतो त्यामध्ये. तर असो, मी काय केलेलं आहे, इथे देव जे आहेत ते धुवून घेतलेले आहेत. पण एवढं करता वेळेस करायला आपल्याला पटपट काम करायचं असतं, तर खूप राडा होतो. म्हणजे खाली पण बघा तुम्ही, आता हे सर्व देव मी पटपट धुवून घेतलेले आहेत. इथं खाली किती सांडवण झालेली आहे माझ्याकडून, भांडे पण किती भरलेले आहेत. असो, पण सर्व डीप क्लिनिंग झाल्यासारखी स्वच्छता झाली की एकदम छान वाटतं आणि ही एक महिन्यातून एकदा तरी व्हायलाच हवी. तर असं झालेली आहे माझी जी देवाची पूजा वगैरे, पूजा नाही सॉरी, क्लिनिंग जी आहे ती झालेली आहे. आणि आज शुक्रवारसुद्धा होता, तर त्यासाठी संध्याकाळची पण पूजा होती. तर आज मी तुम्हाला थोडीशी आपले देव वगैरे क्लीन करून झाले की आपली इथं व्यवस्थित अशी पूजा झालेली आहे. दोन चारच फुलं होते तेवढे मांडून घेतलेले आहेत. सर्व साहित्य जे आहे ते जागच्या जागेवरती मी ठेवून दिलेलं आहे आणि थोडीशी सुटसुटीत वाटते पण छान वाटते पूजा ही. असं पूजा वगैरे आपली झालेली आहे. इथले देव थोडेसे तुम्हाला कमी दिसत आहेत, कारण शुक्रवारच्या पूजेसाठी देव जे आहेत ना ते मी खाली काढून घेतलेले होते, बाजूला ठेवलेले आहेत गणपती बाप्पा आणि हे श्रीयंत्र वगैरे. श्रीयंत्र तर आज जेवणामध्ये शिमलाची भाजी बनवायची आहे, तर इथं शिमला मी चिरून घेतलेली आहे आणि शिमला चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं काय केलेलं आहे, एक कांदा चिरलेला आहे आणि कांदा आणि टमाटोची काय केलेली आहे मी थोडीशी ग्रेव्ही तयार केलेली आहे. आणि आपला त्या अगोदर रेग्युलर मसाला तयार करून घेतलेला आहे, जो की आपण कांदा टाकतो, टमाटा टाकतो, थोडीशी अद्रक आणि थोडंसं लाल तिखट, सर्व जे आपले मसाले आहेत ना रेग्युलर, काळा मसाला, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट वगैरे जे आहे ते घातलेलं आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि त्याचा थोडासा छान असा रसा केलेला आहे आणि त्यामध्ये एक टमाटा आणि एक कांदा याची गिरीव करून टाकलेली आहे. आणि मस्तपैकी अशी भाजी जी आहे ही थोडीशी लपतप प्रमाणामध्ये आपल्याला करायची आहे. त्यासाठी नसता ढोबळी मिरची जी आहे ती सुकी पण छान लागते, पण ह्या मिरचीला जास्त पसंती दिली जात नाही आमच्या घरी. त्यासाठी म्हटलं चला थोडीशी वेगळी करावी. पण इथे काय झालेलं आहे, शिमला मिरची जी आहे ती मला अगोदर परतून घ्यायची होती, नसता त्या मसाल्यामध्ये परतायला टाकायची होती. पण हे काय झालेलं आहे, ज्यावेळेस आपण काही भाज्या ज्या आहेत ना, जसं की कुटके आपण शिजवतो त्या पद्धतीने झालेली आहे. अशी भाजी झाली की मला खूप लहानपणीची आठवण येते. अशी भाजी केली की आईला माझ्या बिलकुल आवडायची नाही का, तर म्हणजे सर्व मसाले अगोदर टाकायचे आणि पाणीसुद्धा टाकल्याच्यानंतर वरून कुटके सोडल्यासारखी भाजी सोडते अशी म्हणायची. तर असं भाजी छान झालेली आहे, मस्त लपतप प्रमाणामध्ये झालेली आहे. आणि काय होतं ना, आपण ज्या गोष्टी शिकत आलेलो आहोत ती गोष्ट आपल्याला कुठंतरी चुकली ना, तर जिथं आपली चूक झाली होती ती आपल्याला लगेच लक्षात येते. असो, तर भाजी झालेली आहे. आणि इथं आपली जी शुक्रवारची पूजा आहे ती प्रतीक्षाने किती छान छान प्रमाणात केलेली आहे. खरंच प्रतीक्षाचा जो पण म्हणजे कला आहे तिची, भाज्या म्हणा, रांगोळी म्हणा, पूजा म्हणा, खरंच खूप छान करते ती. माझ्यापेक्षा पण छान करते. तिला कुठलीही गोष्ट सांगावी लागत नाही. एकदा केलेली बघितली आणि ती माझ्यापेक्षा सुंदर करते. तर बघा किती छान रांगोळी काढलेली आहे, स्वस्तिक छान काढलेलं आहे, लेपन छान केलेलं आहे, शुभलाभ नाव छान काढलेलं आहे, ओम पण किती मस्त काढलेलं आहे. इथे सर्व पूजा मांडून घेतलेली आहे. पूजेला आज केळी वगैरे नव्हती तरीसुद्धा तिने छान पूजा मांडलेली आहे, वाचन करून घेतलेलं आहे आणि सर्व पूजा जी आहे तिनंच मांडून घेतलेली आहे. असं आपली शुक्रवारची पूजा वगैरे झालेली आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. नैवेद्य इथे दाखवला नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये. इथे बघा तिनं बघा काढलेल्या रांगोळीत आणि मी काढलेल्या रांगोळीमध्ये किती फरक दिसतोय. आणि खरंच तिचं काम खूप म्हणजे एकदम चोख प्रमाणामध्ये करते ती. थोडंसं फक्त एकदा आपण केलेलं बघितलं की दुसऱ्या वेळेस ती खूप छान काढते. तर असो व्हिडिओ इथं मी इन करते. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.